खूप आनंदाने नातेवाईकाच्या लग्नाला निघालेला 11 वर्षीय चिमुकला बसमध्ये बसला होता. बाहेर त्याचे पप्पा दिसताच त्याने आपलं तोंड बाहेर काढलं आणि त्यांना बाय करत असताना अचानक पाठीमागून एक पिकअप गाडी आली आणि त्याच्यासोबत एवढं भयंकर घडलं की ते पाहून सगळ्याचंच काळीज पिळवटून गेले. 11 वर्षीय मोहम्मद अली हा उत्तर प्रदेश जिल्ह्यामधील हाथरस पोलीस ठाणा हद्दीमध्ये राहतो. नातेवाईकाच्या लग्नाला जाण्यासाठी तो आपल्या वरड्यांसोबत बसमध्ये बसला होता. मात्र 2 दिवसापूर्वी त्याच्या वडिलांनी लग्नाला जाण्यासाठी त्याला नवीन कपडे खरेदी केले होते. बसच्या बाहेर त्याचे काका आणि पप्पा दिसताच त्याने आपलं तोंड बाहेर काढलं आणि त्यांना बाय करू लागला. मात्र पाठीमागूनच जोरदार वेगाने एक पिकअप गाडी आली आणि जोरदार त्याला धडक दिली. हे पाहून सगळे सुन्न झाले, कारण की त्या 11 वर्षीय चिमुकल्या मोहम्मद अलीचं शिरधरा वेगळं झालं होतं. रस्त्यात त्याचं शिर पडलं होतं आणि बसमध्ये त्याचं शरीर थरथर कापत होतं. हे पाहून बसमधील असलेले इतर वराडी पण अगदी सुन्न झाले आणि त्यांनी सगळ्यांनी जोरदार किंचाळी ठोकली. बाप तर पाहूनच बेशुद्ध झाला. आपल्या मुलाला ह्या अवस्थेत पाहून तो मात्र सुन्न होता. मुलाचं शिर घेऊन त्याचे काका आणि पप्पा सगळीकडे धावत सुटले होते आणि जोडण्याचा प्रयत्न करत होते, मात्र त्यांना अपयश आलं. मुलाने तिथेच आपले प्राण सोडले. मात्र रक्ताच्या थारोळ्यात बाप आपल्या मुलाचं शिर घेऊन सगळीकडे धावत सुटला होता. एका गमजामध्ये त्या आपल्या मुलाचं शिर घेऊन त्याला जोडण्याचा प्रयत्न करत होता. मात्र ह्या दुर्दैवी घटनेने सगळ्यांना अगदी काळजाचा ठोका चुकवला. ह्या सुन्न करणाऱ्या घटनेने अचानक ह्या लग्नाच्या आनंदामध्ये दुःखाचं विरजण लागलं. या घटनेने सगळ्या परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहेत. अचानक आपल्या 11 वर्षीय चिमुकल्याला डोळ्यासमोर असं ह्या अवस्थेत पाहिल्याने बापाला तर धक्काच बसला आहे.